सीटू संघटनेचे शाखा अध्यक्ष हरिभाऊ कांबळे हे महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण करत असताना विजेचा शॉक लागून ते जमिनीवर कोसळले. वाळूज औद्योगिक क्षेत्रातील FDC corner लगतच्या RSPL limited या कंपनीच्या गेटवर 1 मे रोजी जागतिक कामगार दिनानिमित्त सीटू संघटनेच्या शाखाध्यक्ष महादेव हरिभाऊ कांबळे, राहणार रांजणगाव सेनपुंजी, हे दुपारी 12 वाजेच्या सुमारास ध्वज लावत होते. मात्र कंपनी व्यवस्थापनाचा भोंगळ कारभार आणि दुर्लक्षामुळे कंपनीच्या गेटवर बसवलेल्या शो बल्ब तसेच लोखंडी जाळीमध्ये विद्युत प्रवाह उतरला. याचवेळी महादेव कांबळे यांना विजेचा मोठा शॉक लागल्याने ते जमिनीवर कोसळले. या घटनेत त्यांचे दोन्ही तळहात आणि पाय जखमी झालेत. त्यांच्यावर बजाजनगरातील हयात हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. याविषयी RSPL limited कंपनीच्या व्यवस्थापन विभागाचे डॉक्टर तेज बहादूर सिंग यांच्याशी विचारणा केली असता त्यांनी 1 मे रोजी कंपनी बंद असल्याचं सांगत उडवाउडवीची उत्तरे दिली.
1 मई मजदूर दिवस के उपलक्ष्य में महाराष्ट्र में कंपनियां सब बंद थी। इसी तरह से मेरी कंपनी भी अवकाश घोषित था। इसके बारे में मुझे कोई ज्ञान नहीं है कि ये बच्चा आया और इसने झंडा लगाया, हाई टेंशन होने के कारण ये गिर पड़ा। बाहर उसने गेट के बाहर झंडा लगाया, अंदर नहीं लगाया।
नहीं नहीं, गेट अंदर से लगाया।
नहीं, सिक्योरिटी is there, उसने बोला, सिक्योरिटी ने उसने बाहर से किया, जो भी ऑपरेशन किया। Is here, supervisor is there. कोई भी घटना कंपनी के अंदर नहीं हुआ है।
ठीक है, ठीक है।
जो भी XYZ था उसने ये बताया कि वो बाहर झंडा लगाया और उसने तार किया।
बाहर नहीं सर, अंदर से झंडा लगा रहे थे, अंदर से वो
खंबा का बताया गया कि वो उनका खंबा जो था लंबा था डंडा, उससे टच किया, हाई टेंशन की वजह से ये फॉल्ट हुआ।
जो सब लकड़ी था ना, डंडा जो है ना, वो लकड़ी का था सर, उससे करंट नहीं लगता है।
डंडा लोहे का नहीं, लकड़ी।
ये कहना गलत है कि वो लकड़ी का था या किस चीज़ का था, मेरे ज्ञान में नहीं है।
झंडा वहां पे पड़ा है लकड़ी का और बाहर
पड़ा होगा ऐसे तमाम झंडे और लकड़ियाँ पड़ी रहती हैं,
नहीं ना, मगर वही झंडा लगा रहे थे ना।
इसको प्रूव नहीं किया जा सकता।
प्रूफ, हम प्रूफ साथ में देना।
हम प्रूफ है साथ में। करना बाद में करना, जहाँ कभी करना चाहते हैं आप करिएगा।
इथं काल 1 मे दिनानिमित्त सीटू संघटनेत आम्ही ध्वजारोहण करीत होतो. तर इथं गेटवर शॉर्ट सर्किट असल्यामुळं आमच्या एका माणसाला शॉर्ट लागलेला आहे. त्याला बजाजनगरला हयात हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. त्याचं नाव आहे महादेव कांबळे. कंपनीने मुद्दाम म्हणून केलेलं आहे, कारण की आम्ही 2-3 वर्षापासून संघटनेत झटतो, त्याच्याने त्याला काही कारणानुसार आम्हाला काढून द्यायचं आहे, याच्यामुळं कंपनीने केलेलं आहे.
आमचा एक कामगार म्हणजे माझा मित्र आहे महादेव हरिभाऊ कांबळे, हा काल हा गेटवर झेंडा लावत असताना त्या लाईटापाशी काय शॉर्ट सर्किट होते का काय होते ते असताना त्याला करंट लागला आणि त्याला आता हयात हॉस्पिटलमध्ये टाकले. काल गेल्या म्हणजे भरपूर दिवसापासून ही कंपनी आम्हाला तडसर आहे, म्हणजे 5 वर्षापासून आमच्या संघ म्हणजे असं बिलकुल म्हणजे आमच्या संघ बोलत नाही, काय नाही व्यवस्थित, म्हणजे आमच्यामध्ये मध्ये काही आम्हाला रिस्पॉन्स देत नाही गेल्या 5 वर्षापासून. हे गेट आहे, हे गेट म्हणजे RSPLचं आहे. तिथं काल कामगार झेंडा लावत असताना पहिले तर आमच्या युनियनला परमिशनच नाही, तिथं युनियनला परमिशनच देत नाही. काल आमचा कामगार एक झेंडा लावत असताना ह्या गेटवर त्या कॉर्नरला त्या लाईटापाशी शॉर्ट सर्किट होऊन त्याला करंट लागला आणि तो गंभीर झाला, त्याला हयातमध्ये ॲडमिट केले.